मुंबईत भाजपच्या कार्यकर्त्यांकडून पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा, शिवसैनिक संतापले. छत्रपती संभाजीनगर आणि पुण्यात भाजप आणि शिंदे सेनेची युती तुटल्यामुळे दोन्ही पक्षांमध्ये वितुष्ट निर्माण झाले. त्यानंतर आता मुंबईतही एकत्र निवडणूक लढवणाऱ्या या दोन्ही पक्षांमध्ये फूट पाडणारी एक घटना घडलेली आहे. शुक्रवारी मुंबई महानगरपालिकेच्या वॉर्ड क्रमांक एकशे त्र्याहत्तरमध्ये भाजपा आणि शिंदे सेनेचे कार्यकर्ते आमनेसामने येताना दिसले आणि या ठिकाणी भाजपाच्या शिल्पा केळुसकर आणि शिवसेनेच्या पूजा कांबळे यांच्यात मैत्रीपूर्ण लढत आहे. आज सकाळी या दोन्ही उमेदवारांचा प्रचार सुरू असताना दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आमने सामने आले. यावेळी भाजपाच्या कार्यकर्त्यांनी माईकवरून पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा दिल्या. आत्तापर्यंत ठाकरे गट पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा देऊन शिंदे गटाला डिवचत होता. मात्र आपल्या मित्रपक्षाने अशा घोषणा दिल्याने साहजिकच शिंदे सेनेचे कार्यकर्ते संतापले. त्यांनीही भाजप विरोधात घोषणा दिल्या. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. मतदानाला अवघे काही तास शिल्लक असताना मुंबईत भाजप आणि शिंदे गटात झालेल्या या भांडणाची राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे. शिवसेना भाजपाच्या जागा वाटपात वॉर्ड क्रमांक एकशे त्र्याहत्तर हा शिंदे सेनेला सुटलेला होता. त्यामुळे शिंदे सेनेने येथून पूजा कांबळे यांना उमेदवारी दिली. मात्र पूजा केळुसकर यांनी भाजपचा कलर झेरॉक्स असलेला ए बी फॉर्म जोडून उमेदवारी अर्ज भरला आणि विशेष म्हणजे त्यांचा व अर्ज वैधही ठरला होता आणि त्यामुळे शिंदे गटाने वॉर्ड क्रमांक एकशे त्र्याहत्तरमध्ये नाईलाजाने मैत्रीपूर्ण लढतीला होकार दिला. मात्र आता प्रचार सुरू झाल्यानंतर या वॉर्डमध्ये दोस्तीत कुस्ती होण्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे आता भाजप आणि शिवसेनेचे वरिष्ठ नेते या वादावर तोडगा कसा काढणार हे पाहायला हवे.
पन्नास खोके, अरे पचास खोका, पन्नास खोके. आता कसं वाटतंय? बरोबर वाटतंय.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.